धडधड वडवड सोपं नाही. चड्डी पकडायची नाही आणि पूर्ण कंट्रोल असल्याशिवाय गुण दिला जाणार नाही. पण इथं सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळी त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळाचे काम नव्हे. कुस्ती सोपी असती तर गल्ली बोळात सगळे महेंद्र झाले असते, सगळे प्रकाशच झाले असते. ओ बाबा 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 बाबा. ए ए कोण विजय झाला सांग तो हलगीवाल्या. अरे काय वांग्यात गोड. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत जगताप, कोल्हापूर महापूर केसरी अमृता मामा भोसलेचा भट्टा विजय झालेला आहे. पंचाच्या निर्णयानुसार टाळ्या करा सर्वांनी. कुठल्या टायमिंगला कधी वाजवायचं हे जरा थोडं माहिती असावं लागतं. कुस्ती करा. नाही नाही तसं नाही. पैलवान विजय झाला, कुठला झाला, कोण झाला हे सांगायचं. तुम्ही वाजवायला तसं आम्ही बोलायला आलोय. कुस्ती करा पैलवान,
काय सुद्धा तू पुढं फक्त चालत राहा, चिटकून राहा.
कुस्ती करा.
साकेत, साकेत, हे इकडून हे पाकिट घेऊन जा इथनं इकडे.
नंबर 1 ची कुस्ती गुणावरती चालू आहे. एक नंबरची कुस्ती झाल्यानंतर कोण विजय झाला हे सांगितल्यानंतर हलगीवाले वाजवा. शबास, कुस्ती करा पैलवान महेंद्र.
काय सुद्धा ना, आत ना ठेव फक्त.
कुस्ती करा प्रकाश. फार मोठं नाव आहे
काय सुद्धा नाही, उभं राहा आत ना.
महाराष्ट्रामध्ये. हो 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 हो. फोटोग्राफर सावध होता टोपे.
कंबर धरली.
ठीक 9:30 वाजता ऑर्केस्ट्रा रसिक बंधूंसाठी ऑर्केस्ट्रा 9:30 वाजता याची नोंद घ्यावी.
कुस्ती करा.
बर, शांतता, शांतता, एक दोनच मिनिटं फक्त शांतता. मोहन बापू खाली बसा, खाली बसा मोहन बापू.
फार मोठं सहकार्य प्रेक्षकांचं मिळालेलं आहे. फक्त 2 मिनिटं सहकार्य करा. महेंद्र कुस्ती करा. महेंद्र गायकवाड हा शिर्शीचा पैलवान आहे काका. त्याची 100-200 रुपयाची जोड होती तेव्हापासून त्याला हाताला धरून रावापाणी तालमीत आणला. आपल्याला माहित होतं भविष्यात मोठा पैलवान होणार आहे. संपूर्ण आयुष्य रावसाहेब मगरने या लाल मातीत घालवलेला आहे. 1000-500 रुपयाची जोड असली बोलवून घेऊन शिर्शीचा गायकवाड कुठं आहे, आत ये, तुझी कुस्ती लागली नाही. हे आपांचं वाक्य असायचं. आज एवढा मोठा पैलवान झाला
हात ना ठेव फक्त.
आणि त्याच तोला मोलाचा प्रकाश बनकर.
त्या प्रकारचा चुलता महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर. गुणावर कुस्ती लागलेली 1947 साली सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गोकुळ वस्ताद तालमीला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. हरिचंद्र बिराजदार मामाने 6 महाराष्ट्र केसरी घडवली. त्यातला पहिला महाराष्ट्र केसरी पैलवान तानाजी बनकर. कुस्ती करा, जबरदस्त मैदान, शेवटची कुस्ती, गुणावर लागलेली कुस्ती. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. पैलवान वेळ कोणासाठी थांबत नाही. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळेला फार महत्व आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ कधी माघारी येत नाही. कुस्ती करा.
चल हात हात
शबास शबास.
फक्त.
अटॅक आक्रमण पाहिजे. कुस्ती करा. फार मोठं नाव आहे आपलं. पंजाब, हरियाणा, दिल्लीत सुद्धा आपलं नाव आहे. महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर.
ना ना, 2 मिनिटं कुस्तीला वेळ द्या, नाहीतर मग कुस्ती सोडून टाका. 2च मिनिटं, 2च मिनिटं फक्त शेवटची.
शेवटचे 2 मिनिट दिलेले.
पब्लिक ना इतक्या उशीर साथ दिलेले आहे. सर्वांनी 2 मिनिटासाठी फक्त थांबा. 2 मिनिटातच काय ते होत.
काही घडू शकत. 2 मिनिट आणि कुस्ती चालू झाली. गुण कोण घेतय, विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालते बघूया. तगडी कुस्ती चालू आहे. काकेत हात घालण्याचा प्रयत्न चालू आहे. दोन्ही पैलवान अतिशय हुशार आहेत. मैदानी कुस्तीला जेवढे हुशार आहेत तेवढे स्पर्धेच्या कुस्तीलाही हुशार आहेत. ज्याला मैदानी कुस्ती येते त्याला स्पर्धेतली येत नाही, ज्याला स्पर्धेतली येते त्याला मैदानी येत नाही. पण दोन्हीकडे कुस्ती मातीत मॅटवर, स्पर्धेत मैदानी कुस्ती येते तो खरा पैलवान.
पुढं चाल, पुढं चाल.
नेमबाई कुस्ती, जे मातीत जाऊ डाव चालतात ते मॅटवर चालत नाही, जे मॅटवरती चालतात ते मातीत चालत नाही. वेळेनी नेमाने बांधलेली कुस्ती नेमबाई कुस्ती. 2 मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. काही सेकंद भूतकाळात जमा झालेली आहे. कुस्ती करा.
बरं का? ना ना, सोडा कुस्ती सोडा.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली. अतिशय शांततेत कुस्ती मैदान.